निमित्त बनवणार आहोत ओल्या naralachi vadi. खूपच चविष्ट लागते fresh coconut वडी, बनवायलाही सोपी आहे. अगदी पांढरी शुभ्र अशी मऊसूद वडी बनवू शकता तुम्ही घरी आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते आणि घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधून तयार होते, त्यामुळे बाहेरून मिठाई आणण्याची गरज नाही. घरीही मस्त अशी मऊसूद ओल्या नारळाची झटपट होणारी वडी आणि कमी खर्चामध्ये होते आणि बनवायला अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपण बनवूया. तर त्यासाठी बघा इथे एक नारळ मी घेतलेला आहे फोडून, त्याच्या असं ब्राऊन पार्ट काढून पातळ स्लायसेस करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ही स्लायसेस आता आपल्याला मिक्सर जारमधून एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मग किसून घेतलं तरी चालेल, फक्त ब्राऊनवाला पार्ट नाही घ्यायचा. तर आता ह्या फोडी मी मिक्सर जारमध्ये घालते आणि एकदम बारीक आपल्याला होईल तेवढा ना बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर शक्यतो लक्ष ठेवा, बारीकच दळा. आणि त्यानंतर यामध्ये फ्लेवरसाठी आपण घालतोय वेलच्या. तर सात आठ वेलच्या मी घेतलेल्या आहेत. आपण इथे सालासहित न घालता असे बारीक दा आपले दाणे काढून घालायचे आहेत, म्हणजे वेलची व्यवस्थित यामध्ये बरोबर वाटली जाईल खोबऱ्याबरोबर. तर हे सर्व दाणे मी सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण याची बारीक पावडर बनवून घेणार आहोत, पावडरसारखं. तर ही बघा एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. तर एका नारळाच्या आपण ही वडी बनवतो आहे. जरा मोठ्या साईजचा नारळ होता, जर तुमच्याकडे छोटा नारळ असेल तर छो मग दोन घेतला तरी चालेल. आता हा आपण किस आहे तो मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण बरोबर कळतं. तर एक मी मेजरिंग कप घेतलेला आहे, तर तुम्ही घरामध्ये उपलब्ध असलेला कुठलाही कप घेऊ शकता. आता हा एक कप झालेला आहे आणि हा दुसरा कप, दोन कप इथे आपण जे खोबरं वाटून घेतलं होतं त्याचा किस झालेला आहे. तर आता आपण हे किस थोडंसं तेलावरती किंवा तुपावरती परतून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे, तुपामुळे फ्लेवर खूप छान येतो तर आणि टेस्टही मस्त लागते. तर मी इथे आता हे खोबरं थोडंसं तेलावरती परतून घे तुपावरती परतून घेणार आहोत, म्हणजे यामधलं जे मॉइश्चर असतं ना ते कमी होतं आणि आपली ही वडी जास्त काळ टिकते. त्यामुळे थोडंसं ना तुपावरती परतून घ्या. तूप नसेल तर मग वनस्पती डालडा वगैरे घेतला तरी चालेल, पण शक्यतो तुपाचाच वापर करा. अगदी जास्त नाही, दोन तीन मिनटंच आपण हे परतून घेणार आहोत आणि सतत असं मिक्स करत राहायचं, नाही तर खालून लागू शकतं, म्हणून सतत जरा असं मिक्स करत आणि परतून घ्यायचं. आणि यामध्ये अजून आपण साखर वगैरे घातलेली नाही आहे, त्यामुळे मग ते खाली लागण्याची शक्यता असते. आता थोडंसं परतून झाल्यानंतर दोन मिनटं यामध्ये घालतोय दूध. तर इथे दोन कप नारळासाठी मी इथे एक कप दुधाचा वापर केलेला आहे, जास्त दुधाची गरज नाही, आपण एक कप दूध बस होतं.
तर तुम्ही जास्त दुधाचा वापर केला तर मग काय होतं, हे आटवताना खूप जास्त वेळही लागतो आणि मग वडीचा कलर जो आहे तो कमी असा पिवळसर येतो, पांढरी शुभ्र वडी होत नाही त्यामुळे. आणि कमी दुधामुळे वडीचा कलरही खूप छान येतो, पांढरा शुभ्र असा. तर आता हे दूध घालून आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे नारळाचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आणि आता गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम लो टू मीडियमवरती ठेवायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपण मस्त हे परतून घ्यायचं आहे घट्टसर गोळा होईपर्यंत. आता यामध्ये आपण घालतोय साखर. तर इथे मी दोन कप खोबऱ्यासाठी इथे मी एक कप साखर घेतलेली आहे, परफेक्ट मेजरमेंट आहे. आता तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर मग थोडंसं प्रमाण पाववाटी वाढवलं तरी चालेल किंवा कमी आवडत असेल तर कमी थोडंसं करा. तर साखर घातल्यामुळे बघा हे मिश्रण आता थोडं पातळ होईल आणि आपल्याला मग सतत असं मिक्स करत राहायची गरज नाही, मधून मधून एखाद मिनिटाने असं परतत राहायचं, म्हणजे कसं व्यवस्थित सर्व बाजूने हे शिजलं जाईल. म्हणून मध्ये मध्ये थोडं थोड्या वेळाने परतत राहायचं आहे आपल्याला. आणि मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे बघा आपलं मिश्रण ही थोडंसं घट्टसर होत आलेलं आहे, दूध चांगलं आटत चाललेलं आहे. यावेळेस आपण यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर. तर इथे मी पाव कप मिल्क पावडर घालते आहे. मिल्क पावडरमुळे खूप छान टेस्ट येते. आपण इथे खूप मावाचं वगैरे वापर करत नाही आहे, त्यामुळे मग मिल्क पावडर घालतोय. पाव कपच घालायचे, जास्त नाही. आता तुम्ही ते मार्केटमध्ये छोटे छोटे दहा रुपयाचे पाऊचेस येतात, तेही वापरले तरी चालतील, कुठल्याही ब्रँडचं घ्या. आणि आता हे या स्टेजला आपण यामध्ये मिल्क पावडर वापरल्यामुळे काय होतं, मिश्रणाच्या दूध पावडरच्या ना गुठळ्या होत नाही. कारण जर ओल पातळ असताना तुम्ही जर यामध्ये ना दूध पावडर घातलात, मिल्क पावडर, तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. म्हणून थोडंसं आटलं ना, घट्टसर होत आलं की नंतरच यामध्ये मिल्क पावडर वापरा. मिल्क पावडर वापरल्यामुळे बघा लगेचच मिश्रण पहिल्यापेक्षा खूप घट्ट झालेलं आहे. आता हे सतत आपल्याला थोडा वेळ असं परतत राहावं लागणार आहे, कारण यामधलं पा दुधाचं प्रमाण आटलं गेलं आहे, त्यामुळे खाली लागू शकतं ना, म्हणून थोड्या वेळाने आपण सतत त्याला असं मी हलवत राहायचं आहे. त्याचा आपल्याला एकदम लो फ्लेमवरती घट्टसर गोळा होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी आपली व्यवस्थित सेट होते. खूप छान लागते ही बर्फी, एकदम चवीला अप्रतिम अशी ही बर्फी लागते. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर काही तक्रार करायची असेल किंवा काही कमेंट्स करायचं असेल तेही करू शकता. मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन.
तर बघा, हे आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा किती घट्ट झालेलं आहे. मस्त असा घट्टसर गोळा होत आलेला आहे. म्हणजे अशी इतपत आपण घट्टसर गोळा केला म्हणजे बर्फी व्यवस्थित सेट होते, आतून एक मस्त अशी टेस्टी येते या बर्फीला. नाहीतर जर तुम्ही जास्त पातळ असताना हे के बर्फी सेट होणार नाही. तर मी गॅस बंद केला आहे, थोडंसं हलकंसं कोमट होऊ देऊया. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एखादी प्लेट वगैरे घ्यायची आणि त्याच्यावरती बटर पेपर लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं कोमट होऊन द्यायचं, नंतरच बटर पेपरवरती टाक घालायचं आहे. किंवा मग जर तुम्ही प्लेटमध्ये थापत असाल तर मग प्लेटला ब तुपाचा हात लावून घ्या, म्हणजे तूप व्यवस्थित लावलात की ब बर्फी नंतर व्यवस्थित निघून येऊ शकते. तर इथे तुम्ही बर्फी ट्रे वगैरेही घेऊ शकता सेट करण्यासाठी. तर मी हे परा ताटामध्ये सेट करते आहे. सर्व मिश्रण आपण हे व्यवस्थित घालून घेतल्यानंतर त्याला थोडंसं चौकोनी शेप मी देते आहे. यामुळे काय होतं, बर्फी कट करायला व्यवस्थित जमते, सोपं होतं. तर स्पॅच्युलाने किंवा स्पूनने वगैरे तुम्ही ना असं प व्यवस्थित स्प्रेड करून घ्या. तर हे बघा, मस्त आपलं असं मिश्रण चौकोनी असा शेप मी त्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे अगदी. आणि वरून थोडंसं स्मूथ करून घ्यायचं. आता मी ह्या स्पूनला ना स्पॅच्युलाला तुपाचा हात लावून घेतलेला आहे, म्हणजे त्याला चिकटणार नाही आणि व्यवस्थित बर्फी सेट होईल आपली. एकदम वरून प्लेन करण्याचा प्रयत्न करायचा. तर बघा, मस्त अशी बर्फी आपली शेप देऊन झालेली आहे. आता याला आपण फॅन खाली दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया. तर दहा पंधरा मिनटं फॅनखाली ठेवल्यानंतर बर्फी हलकीशी सेट झालेली आहे, पूर्ण सेट झालेली नाही तोपर्यंतच याला आपण कट करून घ्यायची आहे, म्हणजे शेप द्यायला व्यवस्थित येतात. कारण जर ही पूर्णपणे से बर्फी सेट झाली ना का मग नंतर कट पीसेस करताना थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून ही ओलसर असतानाच आपण याला शेप देऊन घेणार आहोत. आता शेप तुम्हाला कसा द्यायचा आहे ते तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथे मी जशी काजू कतरी असते ना तसं शेप देण्याचा प्रयत्न करते. त्रि तर खूप बघा मस्त अजून बर्फी सेट झाली नाही आहे, थोडा वेळ लागतो बर्फी ही सेट होण्यासाठी, कारण यामध्ये आपण दुधाचा वापर केलेला आहे. आणि जर फक्त तुम्ही फक्त स दुधाचा वापर न करता साखर घालून ही बर्फी बनवायचं असेल तर ती बनवू शकता, पण थोडंसं ना हार्ड होते ही बर्फी, एकदम सॉफ्ट अशी मऊसूद होत नाही. म्हणून थोडंसं जर बघा या पद्धतीने थोडंसं दूध घालून तुम्ही जर बर्फी बनवलात ना तर बर्फी चवीला एकदम अप्रतिम लागते. नेहमी याच पद्धतीने बनवाल, एवढी ही चविष्ट बर्फी लागते. आता ही आपण वरती थोडंसं डेकोरेशन करू शकता किंवा नाही केलं तरी चालेल. तर इथे मी थोडीशी पिस्त्याचे काप लावते आहे, हे ऑप्शनल आहे, नाही लावले तरी चालेल. तर आता आपण ह्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवूया. साधारण दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे बर्फी व्यवस्थित सेट होते. तर ही मी प्लेट आता अशीच्या अशी फ्रीजमध्ये ठेवते दोन तीन तासासाठी.
तर बघा बर्फी आपली मस्त सेट झालेली आहे, एकदम कडक झालेली आहे. तर आपण याला काढून घेऊया. तर बटर पेपरवरून आपण ही बर्फी काढून घेणार आहोत. तर बघा पीसेस आधी कट करून ठेवल्यामुळे इझिली निघून येतात. खूप छान दिसते बर्फी बघा, एकदम दिसायला किती सुंदर आणि तेवढंच टेक्स्चरही किती छान आलेलं आहे बघा त्याचं. एकदम मस्त हलवाई स्टाईल आपण ही बर्फी बनवलेली आहे घरच्या घरी, एकदम चवीला अप्रतिम लागणारी. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.